नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Trimurti ceramic and paints. Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स, जत, अल्ट्राटेक सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, hero showroom शेजारी, जत. मेसर्स गायत्री मेडिकल स्टोअर, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, जत. 4 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 2 ऑक्टोबर रोजी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी त्यांच्या कार्याची ओळख जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष माननीय बसवराज पाटील यांनी करून दिली. सत्य, अहिंसा, स्वच्छतेचा संदेश व त्यांच्या राहणीमानाचा साधेपणा जनतेसमोर मांडण्यात आला. यावेळी कार्यालयातील अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी दोन्ही नेत्यांना अभिवादन केले.